राणे. बघा नियतीचो कसो खेळ असता बघा, म्हणजे 10वीपर्यंतचं शिक्षण तुमचा झाला ना आणि नंतर तुमची नजर गेली.
होय, 10वी नंतर.
हार्मोनियम कोणाक पेटी वगैरे शिकायची असतात किंवा पखवाज वगैरे शिकायचे आहात ना, तर ते क्लास पण घेतात.
2007मध्ये स्थापन केली आम्ही आणि या संस्थेमार्फत शोषित पीडित जो समाज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्याच्याबरोबर प्रामुख्याने काम करायचं आम्ही ठरवलं.
दोन.
पण ते आज महत्त्वाचं म्हणजे त्यांना आधी त्यांच्या समाजामध्ये जी काय भूकबळी होती, उपासमारी होती, कुपोषण होतं, हे नष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. ते कातकरी आदिवासी जो ज्या समाजाला पूर्णपणे कुठल्याही अधिकार नव्हते, मूलभूत नव्हते किंवा कुठल्याही सुविधा नव्हत्या, त्याच्यामध्ये बालमजुरी, बालविवाह अशा प्रकारच्या प्रथा होत्या आणि अनेक प्रकारचे व्यसनाधीनता होती, अंधश्रद्धा होती. मुलं शिक्षणाच्या प्रवाहात राहत नव्हती, कारण त्यांना शिक्षण म्हणजे काय, पेन म्हणजे काय, वही म्हणजे काय हे काही माहितीच नव्हतं.
हां.
वसतिगृहाला प्रामुख्याने जागा नव्हती. मग माझ्या मैत्रिणी दीपा कदम म्हणून एक आहे, तिचे वडील, त्यांनी आम्हाला एक जागा दिली. मुलं डिप्लोमा करतायत, काही मुलं खेळामध्ये एवढी प्रगती करतायत की यावर्षी आमची 17 मुलं विभागपर्यंत पोहोचली, एक मुलगी स्टेटपर्यंत पोहोचली.
माझ्या मनात प्रश्न होतो की आता ही व्हिडिओ बघून एखाद्याक जर इच्छा झाली की काहीतरी मदत करूची, मग ती वस्तू स्वरूपात असो किंवा आर्थिक स्वरूपात असो, तर ती कशी काय तुमच्याकडे पावली? नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या अजून एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता वरदच्या घराकडसून घराकडे जावक, माझ्या घराकडे जावक बाहेर पडलो आहे. जाताना वाटेत बंड्या काकांच्या, वरदच्या बंड्या काकांच्या आपले भैया आहेत ते, आता बरीच ओळख झाली आपली. वरदचे व्हिडिओ बघता बघता अशी झाली ओळख आपली. तर आता त्यांच्या घराकडे जातो आणि कालच्या व्हिडिओ, लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले, जरासा बोललेले तुमच्या त्यांच्या भावाकडे एक टॅलेंट हा आणि काय टॅलेंट हा तर जरासा बघूया जाता जाता. घराक पण जायचा असा. आणि हे बघा माझे मित्र असत, खास मित्र झाले प्रदीप भाई. तर ते इकडे ह्या भागात इलेक्ट्रिकची कामं करतात ना तुम्ही?
हा, इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रिशियनची कामं करतात म्हणजे.
आणि वरदला सपोर्ट.
आणि वरदला सपोर्ट. काय काय काम करता इलेक्ट्रिकमध्ये?
इलेक्ट्रिशियन.
एखाद्यान व्हिडिओ बघून जर संपर्क केलो तर केलो.
मी इलेक्ट्रिशियनचा फिटिंगचा, लाईट फिटिंग वगैरे, प्लंबिंगचा थोडंफार करतो. घरातली फिटिंग असतं ना, म्हणजे ह्याचा कन्सिल वगैरे थोडा ह्याचा.
हां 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 लाईट फिटिंगचं पूर्ण म्हणजे खणान वगैरे आतमध्ये.
हो, पूर्ण पूर्ण. होय, आतमध्ये टाकायला.
तर कोणाक इकडचे कोण व्हिडिओ बघित असतील आणि तसं काम वगैरे करूचे असतात तर संपर्क करा, नंबर देईन मी.
हो,
कमी कालावधीत बनलेले आपले हे मित्र असतात. आणि यांचं इकडे ना कदमवाडीमध्ये घर असा, कदमवाडी म्हणजे वेताळ बांबार्डेत, हां वरदच्या बाजूकच.
वरच्या बाजूला.
आणि त्यांच्या घराकडे जाता नाही सर ना वसतिगृह लागता, तुमका बोर्ड दाखवतो थांबा.
कातकरी समाज.
ह्या बघा,
या वसतिगृहाचे पण बरेच व्हिडिओ येलेले आहेत.
याचे बरेच व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती पण बघितलेले. शोषित मुक्ती अभियान संस्थान म्हणजे हयसर पोरगे असतात ते खंयचे असतं जास्त असे?
वेंगुर्ला, मालवण, नारूल, हो, कणकवली विणकवली, नाका.
हां हां, त्या भागातले ना कातकरी समाज त्यांचे त्या ह्याच्यातलेच काय बाकी?
हो, त्यांची मुलं, त्यांचे वडील वगैरे कसे असतात, ते बाहेर बाहेर मग वेगवेगळ्या ठिकाणी कामं करत जातात ना.
हां
म्हणजे मुलं मग कशी इकडे तिकडे गेल्या काय बिना अभ्यासाची शिक्षणाची होते, मग ते इकडे आणून मुलांना इथे घालतात आणि ते मग त्याच्यातनं शिक्षण दिलं जातं.
हां, शिक्षण वगैरे गावना नाही व्यवस्थित आणि कसे तरी
थोडी मुलं मराठी शाळेत जातात, पणदूर हायस्कूलला, उद्योग हायस्कूलला ते पाठवतात ते.
हैसूनच पंदुरांना. बरं, एकंदरीत बरा उपक्रम हा त्यांच्यानी केला.
हो.
मित्रांनो, वसतिगृह बघूया कधीतरी आपण ह्याचं बनवू आपण डिटेलमध्ये व्हिडिओ, त्यांची परवानगी घेऊन.
मुलाला आहेत ना, मुलाला आहेत ना.
हां, आता सध्या सुट्टी आहे ना, सुट्टी येत गेलेत. तर मित्रांनो, आता मगाशी म्हटलं तुमका मी नंतर कधीतरी येऊन डिटेलमध्ये व्हिडिओ करीन, पण सध्या घाई गडबडीत थोडीशी माहिती घेऊया या संस्थेबद्दल.
हो, चालेल ना.
ही संस्था कशी कार्य करता, काय काय इकडे म्हणजे किती जण आहात वगैरे, लहान मुलं वगैरे. तर हे असं आपल्या संस्थेचे. तुमचं नाव कसं आणि तुमचं?
माझं नाव उदय लहू अय्यर.
ओके. आणि तुम्ही हे सगळं बघता इकडचा
हो, पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी आदिवासींबरोबर जवळजवळ 20 वर्ष झाली काम करतोय. आणि शोषित मुक्ती अभियान ही आमची संस्था आहे जी 2007मध्ये स्थापन केली आम्ही.
दोन
आणि या संस्थेमार्फत शोषित पीडित जो समाज आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्याच्याबरोबर प्रामुख्याने काम करायचं आम्ही ठरवलं. पण ते आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तळागाळातला घटक आम्ही संपूर्ण पाहणी केली, त्याच्यामध्ये कातकरी आदिवासी जो ज्या समाजाला पूर्णपणे कुठल्याही अधिकार नव्हते, मूलभूत नव्हते किंवा कुठल्याही सुविधा नव्हत्या, हा समाज पूर्णपणे सगळ्या इतर समाजापासून पूर्णपणे दूर दूर होता. यांना एकत्र करून त्यांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही एक उद्दिष्ट ठेवलं आणि शोषित मुक्ती अभियानने काम सुरू केलं.
विभाग
पहिलं महत्त्वाचं म्हणजे त्यांना आधी त्यांच्या समाजामध्ये जी काय भूकबळी होती, उपासमारी होती, कुपोषण होतं, हे नष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्यांना अंत्योदयसारखे 90 रुपयामध्ये त्यांना धान्य मिळेल यासाठी यासारखी योजना राबवली आणि त्यांना अंत्योदय धान्य योजनेचं रेशन कार्ड वगैरे वाटप केलं. त्याच्यानंतर त्यांचा जाती दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड म्हणजे असे सगळ्या प्रकारची सुविधा त्यांना पुरवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग घराकडे वगैरे वळलो. पण हे सगळे प्रश्न सोडवत असताना प्रामुख्याने आम्हाला जाणवत होतं ते त्यांच्यामध्ये जी काय वेठबिगारी होती, म्हणजे वर्षानुवर्षे ते गुलामगिरीमध्ये राबत होते किंवा एका सावकार, जमीनदार, व्यापार म्हणजे बागायतदार यांच्याकडे राबत होते आणि त्यांच्याकडे ते गुलामासारखे त्यांना राबवून घेत होते. त्यांच्यामध्ये बालमजुरी, बालविवाह अशा प्रकारच्या प्रथा होत्या.
आणि अनेक प्रकारचे व्यसनाधीनता होती, अंधश्रद्धा होती, हे दूर करण्याचा त्या त्या 10 वर्षामध्ये प्रयत्न केला. आणि नंतर आम्ही वळलो की कुठेतरी ह्यांची मुलं शिक्षणाच्या प्रवाहात यावी, हा आमचा प्रामुख्याने उद्देश होता. आणि त्या उद्देशाने आम्ही 2007मध्ये म्हणजे 12मध्ये ट्रायबल डिपार्टमेंट म्हणजे आदिवासी विभागाकडे प्रयत्न केले की तुम्ही इथे आश्रमशाळा किंवा वसतिगृह सुरू करा, पण आदिवासी विभागाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. हे प्रिमिटिव्ह ट्राईब आहेत, हे ह्या समाजाचा सर्वांगीण विकास करणं हे प्रामुख्याने आदिवासी विभागाने केलं पाहिजे. ते सामाजिक संस्थेला, आमच्यासारख्या सामाजिक संस्थेला करावं लागतं. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की नाही, ह्या समाजातल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं असेल तर आपल्याला एक काहीतरी करावंच लागेल. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातले दानशूर व्यक्ती, काही संस्था किंवा काही प्रतिष्ठित लोक यांच्या मदतीने आम्ही एक वसतिगृह सुरू करण्याचं ठरवलं. पण वसतिगृहाला प्रामुख्याने जागा नव्हती. मग माझ्या मैत्रिणी दीपा कदम म्हणून एक आहे, तिचे वडील, त्यांनी आम्हाला एक जागा दिली आणि त्या ठिकाणी आम्ही एक वसतिगृह सुरू केलं. प्रामुख्याने ही सगळी मुलं शिक्षणाच्या प्रवाहात राहत नव्हती, कारण त्यांना शिक्षण म्हणजे काय, पेन म्हणजे काय, वही म्हणजे काय हे काही माहितीच नव्हतं.
हां.
आणि त्यांना झाडावर चढणं, जंगलात फिरणं, पोहणं, नदीवर वगैरे अशा प्रकारमध्ये त्यांच्यामध्ये इंटरेस्ट होता. पण ह्या याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट नव्हता. ते त्यांच्या त्यांच्या हाताला कसं पेन येईल, त्यांच्या हातामध्ये कशी पाटी येईल, पुस्तक येईल, याचा आम्ही प्रयत्न केला. पहिली 2-3 वर्षे त्यांना स्थिर बसवण्यामध्येच आमची गेली. त्यानंतर ही मुलं शिक्षणाला कंटाळून वगैरे पळून जायची. मग आम्ही ठरवलं की ह्या मुलांना पळण्याचं प्रमाण मुलग्यांमध्ये आहे, तर आपण मुलींना समाविष्ट केलं तर मग मुलींना आम्ही समाविष्ट केलं. या सगळ्यामध्ये मुली पळून जाण्याचं प्रमाण कमी होतं आणि मग मुली मुलगे एकत्र आले. या सगळ्या प्रवाहामध्ये आम्हाला मुंबईची एक सावली ट्रस्ट म्हणून आहे, तिने आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मोठा हातभार लावला आणि खूप सहकार्य केलं, म्हणून हे मोठं वसतिगृह आम्ही सांभाळू शकलो. त्याच्यानंतर मग ही आम्हाला बबन कदम यांनी ही जागा दिली. मग सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनी कोणी चिरे टाकली, कोणी वाळू टाकली, अशी करून ही इमारत झाली. आणि त्याच्यानंतर भरपूर मुलं म्हणजे जवळजवळ 50-60 मुलं इथे आली. त्याच्यानंतर कोविड आला, त्याच्यानंतर परत 1-2 वर्ष गेली. तरी पण आम्ही ते आमचं शिक्षणाचा प्रवाह थांबवला नव्हता. वस्तींवर जाऊन तिथे अभ्यासवर्ग नेमून वगैरे तिथे शिक्षण प्रवाह चालूच होता. मग कोविड संपल्याच्या नंतर परत आम्ही मुलांना घेतलं आणि आता चांगल्या प्रकारे मुलं शिक्षण घेत आहेत, 10वी पास होत आहेत, चांगल्या मार्काने पास होत आहेत. त्यानंतर काही मुलं डिप्लोमा करतायत, काही मुलं खेळांमध्ये एवढी प्रगती करतात की यावर्षी आमची 17 मुलं विभागपर्यंत पोचली, एक मुलगी स्टेटपर्यंत पोचली आणि बाकी तालुका जिल्हापर्यंत ही सगळी मुलं खेळांमध्ये प्रावीण्य मिळवतात. आणि याचं श्रेय संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे रोटरी क्लब असतील, लायन्स क्लब असतील, काही डॉक्टर आहेत, वकील आहेत, शेखर सामंत जे तरुण भारतचे आहेत ते आम्हाला वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. आणि असे असंख्य लोक आहेत, सावली ट्रस्टसारखी लोक संस्था आमच्याशी पाठीशी आहे आणि या कारणाने आम्ही ही सगळी हे कार्य करू शकलो आहे. आज जवळजवळ 76 मुलं आहेत या वसतिगृहामध्ये, जी मुली मुले पूर्णपणे शिक्षणाच्या प्रवाहात आहेत, कायमस्वरूपी शिक्षणाच्या प्रवाहात आहेत.
खूप छान माहिती दिलात आणि तुमच्या या कार्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तर आता व्हिडिओ तर संपलेली बऱ्यापैकी, पण जरासं एक माझ्या मनात प्रश्न होतो की आता ही व्हिडिओ बघून एखाद्याक जर इच्छा झाली की काहीतरी मदत करूची, मग ती वस्तू स्वरूपात असो किंवा आर्थिक स्वरूपात असो, तर ती कशी काय तुमच्याकडे पावली?
कारण आता ही मुलांची अजूनही कितीतरी या समाजातील मुलं शाळाबाह्य आहेत आणि त्या सगळ्या समाजातल्या या समाजातल्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी कुठे नाही कुठेतरी आम्हाला आर्थिक किंवा वस्तू स्वरूपात आम्हाला मदतीची गरज आहे आणि ती मिळणं गरजेचं आहे. कारण शासन याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे. शासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे या उपक्रमावर. तर शासनाने खरं म्हणजे हे सगळं उपक्रम राबवलं पाहिजे, पण ते शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे.
तर तुम्ही याच्यावरती तुमचा नंबर वगैरे देऊ शकता ना की तो याच्यावरती कोणाक काही मदत करू शकतो?
हो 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 हो.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा जरा.
9423319112.
ओके, कोणाचा इच्छा असत तर नक्की माका सांगा, मी त्यांचा नंबर तुमका देईन. चला, खूप खूप धन्यवाद. असेच कार्य करत राहा.
होय, Thank you.
जातो प्रदीपदाच्या घराकडे, सुंदर काम करतात ते, भारी वाटलं त्यांच्या. अजून भरपूर गोष्टी ऐकासारखे होते, पण जरा आपणाक जरा उशीर जाता, त्यामुळे माका परत पुढची गाडी गावाची हा dodamarg. तर मित्रांनो, बंड्या भाईचो ना भाव असा ना, तर त्याची म्हणजे 10वीची परीक्षा झाली आणि बिचाराची नजर गेली, पण त्याच्याकडे एक कला असा, म्हणजे पेटी पण शिकवता ना, पेटी आणि पकवाज शिकवता.
हो, पेटी आणि पक्षी.
तुमका भेटवताय त्याका, थांबा. बघा प्रदीप भाईचं आमच्या घर, प्रदीप दादांचे बाबा. कोकणातल्या खळ्यातलं अंगण बघा, म्हणजे ह्या खळात म्हणतो आम्ही, आणि माटो बिटो घालून मस्त थंडगार.
आमचा <laughs>
<laughs> तर मित्रांनो, आता आपल्यासोबत असत प्रदीप भाईचे भाऊ, नाव कसं तुमचा?
प्रसाद.
प्रसाद राणे.
प्रसाद राणे. बघा नियतीचो कसो खेळ असता बघा, म्हणजे 10वीपर्यंतचं शिक्षण तुमचा झाला ना, आणि नंतर तुमची नजर गेली.
होय, 10वी नजर गेली 2005मध्ये नजर गेली आहे. 2004मध्ये मी 10वी दिली.
10वी दिले ना, ओके.
हां, आणि 2005मध्ये माझी नजर गेली. हां,
त्याच्यानंतर तुम्ही पुढे मग नंतर कसं काय म्हणजे जीवन कसा व्यतीत केला तुमचा म्हणजे?
मग ते जीवन म्हणजे कसं का असं पहिलं अगोदर माझ्या अंगात कला होतीच ना, हार्मोनियम कला, वादन करणे, गायन वादन, हे संगीत कलेमध्ये मला पहिलं आवड होतीच, आवड होतीच माका.
आवड हा. त्याचबरोबर पकवाजचे पण क्लास घेतात.
हो, प्लकवाचे पण क्लास घेतो.
आणि मित्रांनो हे ना इतके आसन सुद्धा ना तर मग क्लास पण लावतात, म्हणजे हार्मोनियम कोणाक पेटी वगैरे शिकायची असतात किंवा पकवाज वगैरे शिकायचे आहात ना तर ते क्लास पण घेतात. दर रविवारचे असतात. पण तुमका जर ह्या साईडला असा येऊचा असा, तुम्ही कुडाळ पट्ट्यातले असात किंवा वेताळ बंबार्डेमध्ये कदमवाडीमध्ये यांचा घर हा, तर सुंदर म्हणजे शिकवतात ते. कारण मी पण वरदच्या तोंडून लागलो, वरद पण आता जे आपण लास्ट व्हिडिओ बघितले ना त्याच्या वरदला पण यांच्यानीच शिकवले नाही बऱ्यापैकी.
वरदकडे आहेत माझे व्हिडिओ भरपूर असत.
आणि त्याच्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ बघितलेले आहे, मी बघितलेले व्हिडिओ ते, कारण तो एकदा एकदा सो ये ना आणि हेसून दोघे बसत पेटी वाजयताना आणि एक त्या पकवाज वाजयता, त्यामुळे त्या माका जरा वाटलं की काहीतरी यांच्याकडे कला असा, ती म्हटलं तुमच्यापर्यंत पोचवची.
ते. होय. हां. आणि हाली मी आकाशवाणी केंद्रावर जाऊन येलेलो असे 15 ऑगस्टला 24मध्ये.
15 ऑगस्टला आमची मुलाखत झाली.
Okay okay.
15 ऑगस्टला आकाशवाणी केंद्रावर माझी मुलाखत झाली. हो, कार्यक्रम झाला माझा.
आणि म्हणजे कसं आता असे कला असतात ना हे बरेच असे म्हणजे सरकारचा ह्याच्याकडे दुर्लक्ष असता. तर आता एक प्रश्न हा की तुमची सरकारकडसून काय अपेक्षा की तुमच्यासाठी अशा अशा कलाकारांसाठी काहीतरी सरकारकडसून मिळावा की नाही, म्हणजे
सरकारकडून अपेक्षा म्हणजे काय, आता काहीतरी असं आपलं म्हणजे आर्थिकदृष्ट्या काहीतरी सक्षम होण्यासाठी काहीतरी मानधन वगैरे मिळाला तर वाईट बरं होईल, कारण
किती हे. आणि बाकी इतर कामात तुमका काय करू तितके ह्या जावचा ना, कारण नजरच नसल्यामुळे बाकीचा काय विषय येणार ना त्या कलाकार.
हो, बाकी हां, हो, बाकी काही नजर नसल्यामुळे बाकी इतर काय मी करू शकत नाही ना, त्याच्यामुळे आपल्या ह्या कलेमध्ये मी ह्या करतोय.
ही एक कला असा तुमच्याकडे म्हणून थोडाफार तुमचा जरा एक तिथं एक जीवन चालला आणि वेळ पण जाता त्याच्यात.
हो, वाईट थोडंसं जीवन चालला माझा, वेळेवर जाता आणि थोडीशी मला काही साथ मिळता, कोणतरी बुवा काय ते फी वगैरे देता की काय, त्याच्यातून माका कायचं कुठे ते माझा खर्च भागता.
हो.
पण अजून त्याच्यातून काय एवढा म्हणजे आता महागाई दिवस असल्यामुळे जर अजून काहीतरी तरतूद असली तर सरकारकडून तर बरा होईल ना, मानधन वगैरे काहीतरी देतील तर, असं आपला म्हणणं.
ह्या तुमच्या ह्याच्यात तुमच्या घरच्यांची पण तुमका मोलाची साथ असा.
हो, घरच्यांची असा माका मोलाची साथ असा, त्याच्यात त्याचप्रमाणे काकांची, मामांची, त्याच्यामुळे परत आणखी इतर नातेवाईक असतील, माझ्या समाजातले लोक असत, माझ्या कदमवाडी मंडळाचे, त्यांची पण साथ असा माका, सगळ्यांची साथ आहे माका.
चला, खूप छान काम करतात. मग आता आमका इकडे दूर पडला नाही तर माझ्यासारखं येतलोच होतं इकडे पकवाज वगैरे शिकाक.
हो, यावा यावा कधी पण या.
<laughs> बघूया कधी, म्हणजे माका तर नाही पण मी इतरांसाठी इकडे जे कुडाळ पट्ट्यात असत ना त्यांच्यासाठी नक्कीच आवाहन करीन, जर तुमका काहीतरी असा ह्याच्यातलं शिकायचा आहात तर यांच्याकडे नक्की संपर्क करा.
हो
मी नंबर वगैरे देईन, कोणाक जर इच्छा आहा तर म्हाका कॉल वगैरे करून किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज करा, यांच्यापर्यंत मी मेसेज नक्की पोचेन.
हो, म्हणजे मी शिकवतो म्हणजे काय शिकवतो माहिती आहे, भजन आणि कीर्तन, हरिपाठ वगैरे असे पक्वाजवर शिकवतोय.
Okay okay.
पक्वाज भजनामध्ये कसा वाजवायचा असतो, त्याच्यानंतर ह्याचं प्रशिक्षण देते मी. त्याचप्रमाणे कीर्तन का हरिपाठ वगैरे, सांप्रदायिक कीर्तन वगैरे करतात बघा, माहीत असेल तुम्हाला, बघितलं.
माहिती आहे.
तशी त्याच्यामध्ये साथ कशी देतो काय, ह्या एवढा मी प्रशिक्षण घेऊ शकतोय. त्याचप्रमाणे हार्मोनियमवरती रागदारी वगैरे काय कोणाक कळत नसा किंवा त्याचा अभ्यास असला तर त्यांका सांग, त्याच्याबद्दल काय सांगतोय थोडा असा.
ओके, धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुमका.
आणि मग दाखवूया तुमका, मग मी झलक दाखवतोय नंतर कधी तेव्हा.
हो, आता माका जरा गडबड असा जावचा ना घराक, नाही तर मग थोडंसं बसान वरदला पण सोबत घेऊन व्हिडिओ करू गावले असते.
हां हां, मग करूया आपण व्हिडिओ त्याचे. हां, बघून.
चला, धन्यवाद, खूप खूप आभारी.
वेळा सावकाश सावकाश अशीच यो.
धन्यवाद.
मित्रांनो, आज असा ना धुलीवंदनचो दिवस हा आणि वाटेक कोण नाही गावल्या पुरे रंग येतील तर कंटाळो. <laughs> मित्रांनो, या बघा वेतोबा मंदिर आणि इकडची होळी चल ते सर्व चौकात. आणि आता इकडची निशाणा वगैरे फिरवते प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीवरती, गावात नाही सॉरी. चला आता माका जरा लेट जाता, नाही तर मी असं थांबान जरासं अजून व्हिडिओ केला असतं. संध्याकाळची वेळ. वेताळ बांबर्डे स्टॉप इलो. आता इथून बघूया ST पकडूया. आणि जास्त काय व्हिडिओ कंटिन्यू करणार बरं, बरोच व्हिडिओ झालो नाही नाही म्हणता म्हणता. चला मित्रांनो, आपला आता ना कुडाळ पांगरड गाडी गावली, पांगरड कुडाळ, कुडाळात जाऊया. मित्रांनो, कुडाळच्या बस स्टँड तर पोहोचलो. बऱ्यापैकी ST उभे आहोत. आता खयच्या बाजून लागता बघूया आमका सावंतवाडी dodamarg. चला मित्रांनो, फायनली कणकवली सावंतवाडी आपणा ST गावली. 5:30चा टाईम बरोबर येईल. कुडाळ बस स्टँडावरती मी पहिल्यांदाच इल्ला. आता जरासं वाट्यातलो प्रवास आणि मग व्हिडिओ आपण संपवूया.
चला मित्रांनो, सावंतवाडी बस स्टँड तरीला. आता इथून आमची dodamargची वाडी बघूया काय गावता ते. जास्त फिरणे नाही ना, त्यामुळे जरा सो गडबड जाता, गोंधळ. हा बघा मित्रांनो, सावंतवाडीचा बस स्टँड. इकडे या बाजू पण गाडी लागले. चला सावंतवाडी बस स्टँडला बाय बाय. चला मित्रांनो, सावंतवाडीतून बाहेर पडलं. विजगर गावली, विजगर डायरेक्ट झरेबांबरपर्यंत. आणि आता इथून पुढे तुमका जरासा दाखवत आहे राजवाडो. नंतर मग आपण उतरल्यानंतर व्हिडिओ एंड करूया. मित्रांनो, ही बस आहे ना, ती तळ्या कशी राऊंड मारून जातात, त्यामुळे राजवाडो काही दिसायचं ना. झरेबांबर. हे बघा सावंतवाडीचं मोती तलाव. आणि बघा RPD college high school. जे कोण इकडे येत असतील त्यांच्यानी पण नक्की कमेंट करा.
dodamarg dodamarg.
चला मित्रांनो, 7 वाजून 10 मिनटं झाली. आता गाडी पोचली dodamarg बाजारपेठेत आणि 5 ते 10 मिनिटाचा प्रवास आणि मग आपण पोचतो घराकडे. चला मित्रांनो, फायनली आपण पोचलो आपल्या गावाक झरेबांबरमध्ये. तर वाजलेत 7:30 वाजून गेले, 7:30 वाजता पोचले बरोबर, कारण वीजघर ST गावली सावंतवाडीमधून. त्याच्या अगोदर आपण कुडाळमधून सावंतवाडी, त्याच्या आधी बांबार्डेमधून कुडाळ असो प्रवास केलो एकंदरीत. आणि त्याच्यात व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या तर त्या साईडला एक निराधार ह्याच्यासाठी संस्था कातकरी समाजासाठी, तर ती एक सुंदर काम करतात. त्यांचं थोडीशी मुलाखत आपण घेतली थोडीशी. त्याच्यानंतर अजून एक आपले मित्राचे भाऊ जे म्हणजे दहावी असताना त्यांची नजर गेली आणि त्यांचं बराचसं आयुष्य असाच आता सध्या चालता. आणि ते त्यांच्याकडे सुंदर एक कला असते, ती म्हणजे संगीत क्षेत्रात त्यांना आवड पहिलीपासून होती आणि ती त्यांची कला ते जोपासतात आणि त्यानिमित्तानं ते इतरांका पण ती कला देतात. ह्या एक महत्त्वाचा होता. आणि मागच्या वेळी इल्ले तेव्हा व्हिडिओ करूचो प्लॅन होतो, पण काही कारणास्तव होता जावंक ना. अजून पण त्यांचे काही व्हिडिओ बनवचे आहेत माका, त्यांच्यानी काही काही आयडिया दिले. या कलेविषयी बऱ्याच माहिती दिवची त्यांका, पखवाज किंवा पेटीविषयी त्यांका भरपूर ज्ञान आहे. ते बोलले की कधीतरी नेक्स्ट टाईम जेव्हा येतले तेव्हा आपण त्याच्यावरती व्हिडिओ करूया. आणि हो व्हिडिओ तुमका कसं वाटलं संपूर्ण नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे कोकणातले व्हिडिओ टाकताना त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर पटापट आधी घरा जाऊया, कारण खूप उशीर झालो. आंघोळ करूची हा एकदाची झाली. गरमी भरपूर हा सध्या.